सामन्याचे अंपायर स्वतः सन्मान्य श्री लकडे सर, श्री मस्कर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. बघूया पुढील रेडर पुन्हा एकदा वेदांत, इयत्ता 10वीचा प्लेअर वेदांत फेरे अतिशय सुंदर रीतीने खेळतो आहे. आपल्या संघाला जिंकून देण्यासाठी तो खूप प्रयत्न करत आहे आणि एक बाद करून गेलेला आहे तो वेदांत. आणि पुढील रेडर इयत्ता 9वी ब चा, बघूया. अतिशय सुंदर सुंदर पकड केली आणि बाद. एक मोठा धक्का बसला आहे तो ब च्या संघाला. आणि आता जर पकड झाली तर ती सुपर टॅकल होईल. बघूया, फक्त तीन प्लेयर या ठिकाणी आहेत इयत्ता 9वी ब चे, परंतु त्यांनी जर पकडले तर मात्र त्यांना एक गुण जास्त मिळेल. आणि सुंदर रीतीने ओंकारने झेप घेतली आणि दोन प्लेयर बाद करून दिला तो ओंकार. आता सर्वस्वी जबाबदारी आहे ती प्रणव सोनारे या खेळाडूवरती. बघूया आणि परत आला आणि हताश झाले तो 9वी ब चा संघ. सुंदर असा रंगलेला रोमांचकारी सामना, रोमहर्षक सामना. बघूया या सामन्याचा काय निकाल लागतो ते. खूप हजारोच्या संख्येने या ठिकाणी प्रेक्षक उपस्थित आहेत, हा सामना बघत आहेत. रंगतदार रंगलेला सामना, सुंदर सामना आणि जबरदस्त पकड. खूप चांगला प्रयत्न होता आसिफचा, परंतु त्याला यश मिळालेले नाही आणि तो बाद झाला. सुपर टॅकल म्हणावे लागेल, अतिशय सुंदर पकड म्हणावी लागेल ती. इयत्ता 10वीची मोठे विद्यार्थी आणि मोठेपणा त्यांनी सिद्ध केलेला आहे आणि चांगली पकड आणि चांगली रेड करतोय तो वेदांत बेरे. आता सुंदर पकड केली होती ती मंजितने, परंतु त्याला साथ लाभली नाही ती इतर विद्यार्थ्यांची आणि म्हणून बाद झाला तो. आणि पुन्हा एकदा प्रणय सोनारे, मगाशी पकडला गेला होता, परंतु आता मात्र तो अगदी चालाख होऊन, चाणाक्ष होऊन खेळतोय तो प्रणव सोनारे. बघूया काय होतं ते. इयत्ता 9वी ब विरुद्ध इयत्ता 10वी. आणि आता मात्र सुंदर एक खेळाडू बाद करून आला तो प्रणव आपल्या संघासाठी. ओमकार, पुन्हा एकदा ओमकार, ओमकाराच्या जपाने पुन्हा एकदा त्याने ओमकार खेळाडू बाद करून तो गेलेला आहे. मुस्तफा अतिशय चांगला खेळाडू, परंतु अजूनही आपल्या संघासाठी तो काही करू शकलेला नाही. आपल्या संघासाठी आत्ता मात्र दोनच खेळाडू या ठिकाणी मैदानामध्ये आहेत इयत्ता 9वी ब चे आणि सर्व खेळाडू बाद झालेले आहेत. पुन्हा एकदा 9वी ब चे सर्व खेळाडू बाद आणि 2 गुण त्यांना एक्स्ट्रा मिळालेले आहेत. पुन्हा एकदा म्हणजे इयत्ता 10वीचे खेळाडू आहेत ते, मोठा डिफेन्स आहे त्यांचा आणि सावध खेळावे लागते, कारण थोडीशी चूक केली तर ती महागात पडते आणि अतिशय सावध रीतीने खेळता येतो म्हणजे बघूया काय होतं ते. आणि आता पुन्हा एकदा सुपर पकड म्हणावी लागेल, चांगला डिफेन्स आणि बाद झाला तो म्हणजे गेलेला.
हे सुचिता.
त्यांनी ना.
रोमांचकारी सामना, मोठ्या गटाचा मोठा सामना. बघूया काय होतं ते. कबड्डी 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 हुतू तू तू तू. बघूया, अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना आणि आता बघूया काय होतं ते. आणि सुंदर रीतीने आला तो एक खेळाडू बाद करून आला. पुन्हा एकदा आसिफ, आसिफ आपल्या संघासाठी काही करू शकलेले नाही, परंतु पुन्हा एकदा बघूया, सामन्याचा निर्णय काही होऊ शकतो आणि सुंदर रीतीने खेळत आहे तो आसिफ. आता मात्र अतिशय सावधगिरीने खेळता येते इयत्ता 9वी ब चे विद्यार्थी. रंगतदार सामना, रोमांचकारी सामना, रोमहर्षक सामना, अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा रंगतदार सामना. इयत्ता 9वी ब विरुद्ध इयत्ता 10वी. बघूया काय होतं ते. चांगली मजबूत स्थितीमध्ये आहे तो इयत्ता 10वीचा संघ आणि आता मात्र थोडासा बेसावध होता असे पाणी पकडला गेला. थोडेही दुर्लक्ष चालत नाही. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना. पुन्हा एकदा मैदानामध्ये मुस्तफा, इयत्ता 9वी ब चा चांगला खेळाडू, खूप सुंदर रीतीने खेळतो, परंतु या वेळेला मात्र काटेकी टक्कर झाली, काटेकी टक्कर होत आहे, परंतु टक्कर खेळता खेळता ते पंचांना पण टक्कर देत आहे. अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा रोमांचकारी सामना, सुंदर सामना. बघूया, प्रेक्षकांनी जरा मागे थांबा, एखादा चिरडला जाईल. प्रेक्षकांनी लांब थांबा, बाजूला थांबा. आता पुन्हा एकदा म्हणजे परंतु मोठे विद्यार्थी आहेत ते आणि अतिशय सावध खेळावे लागते आणि आलेला खेळाडू परत काही जात नाही. अतिशय सुंदर रीतीने पकड करता येते खेळाडू. बघूया, अतिशय सुंदर रीतीने चाललेला हा सामना.
आता मात्र जबरदस्त पकड म्हणावी लागेल ती इयत्ता 9वी ब ची आणि खूप चांगल्या रीतीने पकड केली ती आणि पुन्हा एकदा उभारी घेतोय संघ इयत्ता 9वी ब विरुद्ध इयत्ता 10वी. सुंदर रीतीने चाललेला हा सामना. पुन्हा एकदा आसिफ, बघूया आपल्या संघासाठी आसिफ काय करतो दोन तीन वेळा तो आता मात्र अपयश.
चल, दिसत नाही मला.
त्याने संपूर्ण ताकद लावली होती, परंतु अपयशी ठरला तो पुन्हा एकदा आसिफ. आणि पुन्हा एकदा वेदांत बेरे हा मैदानात आपल्या संघासाठी त्याने खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि पुन्हा एकदा तो रेडर म्हणून खेळतोय वेदांत.
दोन ना?